दिवाळीमध्ये सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. भरपूर असे लेयर्स असणारी योग्य प्रमाणामध्ये ही शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. अगदी योग्य प्रमाण, त्याचसोबत याला भरपूर असे लेयर्स येण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदा जरी शंकरपाळ्या बनवत असाल ना, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये खुसखुशीत अशाच होतील. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. अर्धा किलो मैदा इथे आपल्याला घ्यायचा आहे. वाटीचं प्रमाण सांगायचं झालं तर तीन वाटी आपल्याला मैदा लागणार आहे, म्हणजेच अर्धा किलो मैदा. वाटीने दाबून तसा मैदा भरून घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं, सोबतच एक चमचा वेलची पावडरसुद्धा घालायची आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस छान असे एकजीव मिक्स करून घ्यायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे याची चव आणखीनच वाढते. सर्व छान एकजीव असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर मोहनसाठी इथे मी तूप वापरलेलं आहे. अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी अर्धी वाटी तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. त्यापेक्षा जास्त तूप वापरू नका, नाहीतर मग शंकरपाळी तेलात गेल्यानंतर नरम पडते किंवा मग तेल जास्त पिते. मोहन घातल्यानंतर सर्व पीठ छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित चोळून चोळून असं हे मोहन सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचं मोहनसुद्धा वापरू शकता. मोहन घातल्यामुळं काय होतं, आपली शंकरपाळी अगदी शंभर टक्के खुसखुशीत अशी होते. त्याचसोबत शंकरपाळीला भरपूर असे लेअर सुटतात. तर पहा, छान हाताने अगदी चोळून चोळून असं मोहन सर्व पिठाला एकजीव लावून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी हातामध्ये पीठ घेतल्यानंतर अशा प्रकारे याचा मुटका तयार होतोय, म्हणजेच पिठाला मोहन अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये लागलेलं आहे. त्यानंतर पहा, इथे आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. अर्धा किलो मैद्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. लगेचच ही साखर आपल्याला एका पातेल्यामध्ये टाकायची आहे. सोबतच जितकी वाटी आपण साखर घेतली आहे ना, तितकं वाटी यामध्ये पाणी घालायचे, म्हणजे एक वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी. त्यानंतर ही साखर आपल्याला व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. गॅसवरती ठेवून विरघळून घेऊया. इथे या पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त साखर विरघळेपर्यंतच व्यवस्थित असं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टिप्स सांगते, म्हणजेच सर्व प्रमाण योग्य येण्यासाठी फक्त एकच वाटी आपल्याला वापरायची आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने सर्व जिन्नस मोजून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपली शंकरपाळी अजिबातच बिघडत नाही, शंभर टक्के अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत होते. पहा, या ठिकाणी साखर व्यवस्थित अशी विरघळून झालेली आहे. आता हे साखरेचं पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लगेचच गॅस बंद करूया. आता पहा, हे साखरेचं पाणी अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं करत घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं करत यामध्ये साखरेचं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला या साखरेच्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला जास्त दाबूनही हे पीठ मळायची गरज नाही, फक्त या पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याकरता बघा जसं जसं लागेल तसं यामध्ये पाणी घालून अगदी घट्टसर असा आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हातानेच हे मळून घ्यायचं आहे, जास्त दाबून मळायची काहीच गरज नाही. छान असा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, घट्टसर असा गोळा बनवून घेऊया. तर पहा या ठिकाणी आपला हा जो गोळा आहे तो छान घट्टसर असा तयार होतोय. तर ही टीप वापरायची म्हणजे काय होतं, आपल्या शंकरपाळीला खूप छान असे लेअर होतात. फक्त आपल्याला असाच गोळा बनवून घ्यायचा आहे, जास्त दाबून हे पीठ मळायचं नाही. यामुळेच आपल्या शंकरपाळीला खूप छान लेअर सुटतात. तर हा गोळा तयार झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर यावरचं झाकण काढूया आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं आपण हलक्या हाताने मळून घेऊया. अर्ध्या तासानंतर पहा हे पीठ अतिशय छान असं भिजलेलं आहे. लगेचच आपण याचे उंडे म्हणजेच गोळे बनवून घेऊया. मोठा असा गोळा घ्यायचा आहे, दोन तीन चपातीच्या मापाचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने मोठे मोठे गोळे बनवून घेऊयात. इथे पहा माझे साधारणतः या साईजचे तीन गोळे इथे तयार झालेले आहेत. पहा लगेचच आता आपण शंकरपाळी लाटण्याकरता घेऊयात. तर इथे पोळपाट बेलनला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बनवून घेतलेला उंडा घेऊया आणि लाटून घेऊया. लाटताना आपल्याला जास्त पातळही नाही लाटायचं, जराशी जाडसरच अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. पहा साईडने अशा चिरा पडतात, परंतु नंतर आपल्याला ते कट करूनच घ्यायचं आहे. चला इथे बघा मस्त अशी आपण जाडसर अशी याची चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपल्याला चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. पहा इतकी जाडी याची मी ठेवलेली आहे. तर याच्या कडा आहेत ना त्या अगोदर आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला परफेक्ट चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करता येतील. याच्या चारही कडा आधी आपण कट करून घेऊया. परफेक्ट असा याचा चौकोन बनवून घेतलेला आहे. लगेचच आता पिझ्झा कटरच्या मदतीने याची आपण शंकरपाळी कट करून घेऊ. चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचे. सुरुवातीला पहा उभ्या आकारामध्ये कट करून घेऊया आणि त्यानंतर मग आपल्याला हे आडव्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे शंकरपाळी मी मध्यम आकाराची कट करून घेते, साधारणतः पहा या आकाराची. पहा इतकी जाडसर अशी आपण हे शंकरपाळी लाटून घेतलेली आहे. आता लगेचच या सर्व शंकरपाळ्या आपण काढून घेऊया.
एका ताटामध्ये काढून ठेवूयात. आणि आता शंकरपाळीला आणखीन छान असे लेयर्स, भरपूर लेयर्स येण्यासाठी ही दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते, जी की तुम्हाला खूप उपयोगी पडेल. पुन्हा एकदा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ही आहे आपली सर्वात महत्त्वाची टीप. तर पहा, जाडसर अशी चपाती लाटून घेतली की याच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायच्या आहेत. अगोदर साईडने फोल्ड करून घ्यायचे, त्यानंतर राहिलेला बाजूसुद्धा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. यामुळे बघा आपल्या शंकरपाळीला ना खूप छान असे भरपूर लेयर्स येतात. त्यासाठी तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी लाटून घेऊ शकता. पुन्हा एकदा चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित असे लाटून जाडसर असं लाटून घेतलं की लगेचच मध्यम आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेऊया. या टिप तुम्ही नक्की वापरून बघा, नक्कीच तुमच्या शंकरपाळीला भरपूर असे लेयर्स येतील, सोबतच शंकरपाळी खूप छान अगदी खुसखुशीत अशी होईल. पहा, इथे आपण याच्यासुद्धा छान अशा शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. पहा, ही टिप वापरून शंकरपाळ्या बनवल्यामुळे बघा अशा पद्धतीने याला लेअर सुटतात. जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो ना शंकरपाळी तेव्हा याला भरपूर असे लेअर सुटतात. बघा, या पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी बनवून घेतलेल्या आहेत. आता लगेचच आपण या सर्व शंकरपाळ्या तळून घेऊयात. तर त्यासाठी पहा, गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्तही गरम नसावं. पहा, यामध्ये पीठ सोडल्यानंतर असे बुडबुडे यायला लागतात. पीठ खालीच आहे, पटकन वरती आलं नाही, त्यावेळेस समजायचं की तेल अगदी परफेक्ट असं गरम झालंय. लगेचच शंकरपाळ्या यामध्ये सोडून घेऊया. तर तुम्हाला तेलामध्ये शंकरपाळी टाकायला जमत नसेल तर झाराच्या पद्धतीने अशा शंकरपाळ्या तेलामध्ये सोडू शकता. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे तेलामध्ये शंकरपाळ्या टाकल्यानंतर याला लगेचच झारा लावायचा नाही. याला भरपूर असे बुडबुडे येतात. जेव्हा या तेलावरचे बुडबुडे कमी होऊन शंकरपाळी जराशी हार्ड होते आणि तेलावरती तरंगायला लागते त्याच वेळेस याला झारा लावायचा आहे आणि शंकरपाळ्या अशा पलटवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मध्यमच ठेवायची आहे. मध्यम फ्लेमवरती शंकरपाळ्या छान बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. पहा, अधूनमधून अशा हलवून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे याला मस्त असा बदामी रंग आलेला आहे. सोबतच भरपूर असे लेअरसुद्धा शंकरपाळीला सुटलेले आहेत. चला लगेचच आता या शंकरपाळ्या आपल्याला तेलामधून काढून घ्यायच्या आहेत. छान बदामी रंग आला की लगेच तेलामधून काढून घ्यायच्या, कारण याची कुकिंग प्रोसेस आणखीन चालू असते. थंड होईपर्यंत या छान खुसखुशीत अशा होतात. प्लेटमध्ये काढून अशा जराशा पसरवून थंड होण्याकरता ठेवून द्यायच्या. आता आणखीन आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या म्हणजे कढईमध्ये मावतील इतक्या शंकरपाळी आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत, जेणेकरून याला छान असे लेअर सुटेल. जर तुम्ही एकदमच जास्त शंकरपाळी तेलामध्ये सोडली ना तर याला लेअर्स वगैरे सुटत नाही, त्यामुळे कढईमध्ये मावतील तितक्याच आपल्याला शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आणि तळून घ्यायच्या आहेत.
इथे पहा, शंकरपाळी जराशी हार्ड झाली आणि वरती तरंगायला लागली की आपण शंकरपाळी पलटवून घेऊया. बघू शकता शंकरपाळीला किती भरपूर असे लेयर्स सुटलेले आहेत. सोबतच शंकरपाळी अगदी दुपटी तिपटीने फुललेली आहे. भरपूर असे याला लेयर्स आलेले आहेत. बघू शकता. लगेच आपण या शंकरपाळ्या पलटवून घेऊया आणि सर्व बाजूनी छान एकसारख्या अशा बदामी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. अगदी बिस्किटांप्रमाणेच ही शंकरपाळी छान खुसखुशीत अशी होते. जिभेवर टाकताच विरघळेल अशी ही शंकरपाळी आपली तयार होते. बघा, मस्त असा याला बदामी रंग आलेला आहे. लगेचच आता आपण या तेलामधून काढून घेऊया. झारामध्ये टाकून व्यवस्थित अशा या शंकरपाळ्या तेलातून निथळून घ्यायच्या आहेत. बघू शकता शंकरपाळीला रंग अगदी अप्रतिम असा आलेला आहे. दिसायलाही सुंदर दिसते. मस्त असे याला भरपूर असे लेअर सुद्धा आलेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा शंकरपाळ्या नक्कीच बनवून बघा. अजिबातच तुमची शंकरपाळी फसणार नाही. पहिल्यांदा जरी बनवाल ना तरी सुद्धा अगदी परफेक्ट असे तयार होईल. आता आपण याच पद्धतीने उरलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घेऊयात. मस्त अगदी बिस्किटांसारख्या खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार होतात. अजिबात जरासुद्धा शंकरपाळ्या तेल वगैरे पित नाही, छान खुसखुशीत अशा होतात. तर पहा, इथे आपल्या सर्व शंकरपाळी बनवून तयार झालेल्या आहेत. पाहू शकता शंकरपाळी दिसायला अगदी सुंदर दिसते. सोबतच याला भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. छान खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी झालेली आहे. आता एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा, लगेचच तुमच्या लक्षात आले असेल की शंकरपाळी अगदी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला या पद्धतीने शंकरपाळी एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मंडळी, जाता जाता तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग, बाय बाय.